भारतीय राजकारणात गेल्या अनेक दिवसांपासून सातत्यानं चर्चेचा विषय ठरलेल्या एक देश एक निवडणूक विधेयकाला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिल्याची माहिती समोर आली आहे. काही दिवसांपूर्वीच माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या नेतृत्वाखालील समितीनं One Nation One Election संदर्भातील अहवाल तयार केला होता. या अहवालात एक देश एक निवडणूक विधेयकाच्या बाजूनं शिफारस करण्यात आली होती. त्यामुळे यंदाच्या हिवाळी अधिवेशनात एक देश एक निवडणूक विधेयक संसदेत सादर केलं जाईल अशी चर्चा होती. त्यानुसार आता केंद्रीय मंत्रिमंडळानं या विधेयकाला मंजुरी दिली असल्याची माहिती समोर आली आहे. आता हे विधेयक लोकसभा आणि राज्यसभेत मांडले जाईल. दोन्ही सभागृहांची मंजुरी मिळाल्यानंतर या विधेयकाला कायद्याचं रूप प्राप्त होईल. त्यामुळे आता एनडीए सरकार एक देश एक निवडणूक विधेयक संसदेत कधी मांडणार याची उत्सुकता सर्वांना लागली आहे. दरम्यान पुढील आठवड्यात हे विधेयक मंजुरीसाठी संसदेच्या पटलावर मांडलं जाऊ शकतं. मात्र इंडिया आघाडीचा एक देश एक निवडणूक याला असणारा विरोध पाहता या विधेयकाला इतक्या सहजासहजी मंजुरी मिळण्याची शक्यता फारच कमी आहे. एक देश एक निवडणूक हा भाजपच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाकांक्षी विषय आहे. देशात तिसऱ्यांदा सत्ता आल्यानंतर भाजप एक देश एक निवडणूक हे धोरण पुढे नेईल याबाबत अंदाज वर्तवले जात होते. हे अंदाज आता खरे ठरण्याची शक्यता आहे. लोकसभेत एक देश एक निवडणूक विधेयकाला विरोध झाल्यास ते संसदेच्या स्थायी समितीकडे पाठवलं जाऊ शकतं. मात्र सत्ताधारी एनडीए आघाडी एक देश एक निवडणूक विधेयकाला यंदाच्या अधिवेशनात मंजूर करवून घेऊ शकते का हे पाहावं लागेल. या विधेयकावरून संसदेत वादळी चर्चा होण्याची शक्यता आहे. या सगळ्यात काँग्रेस आणि इंडिया आघाडीतील घटक पक्ष काय भूमिका घेतात हे पाहावं लागेल. दरम्यान एक देश एक निवडणूक हे विधेयक संसदेत मंजूर झालं तरी त्याची अंमलबजावणी 2029 पासून सुरू होईल. Bureau report, Maharashtra news 24.